चला विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पहा, मी अनिल भांगे, सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये मी गेली 15 वर्षे झालं गणित हा विषय शिकवतो आहे. गणित म्हणलं की गणिताबरोबर भूमितीसुद्धा आलीच. आता या वर्षीची परीक्षा बघा, बहुतेक सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये भूमितीचे प्रश्न बऱ्यापैकी आहेत. तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला मेरिटमध्ये यायचं असेल, पोलीस व्हायचं असेल तर अंकगणिताला पैकीच्या पैकी मार्क मिळवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवताना काही विद्यार्थ्यांची चूक अशी होते की गणिताचा तर अभ्यास करतात पण भूमितीकडे दुर्लक्ष करतात. आणि भूमितीकडे दुर्लक्ष केलं तर ते अतिशय महागात पडू शकतं. माझा काय अनुभव आहे, काय विद्यार्थ्यांचे आमच्या भूमितीचे प्रश्न चुकले, त्यांनी भूमितीकडे दुर्लक्ष केलं आणि एक एक दोन दोन मार्कांनी ते विद्यार्थी राहून गेले आहेत. आणि भूमितीची भीती घ्यायचं बिलकुल कारण नाही. पोलीस भरती आणि केंद्र सरकारच्या ज्या वेगळ्या वेगळ्या परीक्षा असतात त्या परीक्षांमध्ये मूलभूत फरक आहे. तिथले येणारे प्रश्न वेगळे असतात भूमितीचे आणि आपल्याला पोलीस भरतीला येणारे भूमितीचे प्रश्न वेगळे असतात. आपल्याला त्रिकोणमिती वगैरे असे प्रश्न पोलीस भरतीला सहसा विचारत नाही. एक ठरलेला पॅटर्न आहे, ठरलेलं सिंपल, थोडीशी मूलभूत बेसिक माहिती भूमितीविषयी असली पाहिजे. तुम्हाला त्रिकोण, त्रिकोणाचे प्रकार, चौकोन, चौकोनाचे प्रकार, वर्तुळ, मग त्यांची परिमिती, त्यांचं क्षेत्रफळ आणि बाकीच्या ज्या आकृत्या आहेत म्हणजे घन, इष्टिका, चिती, दंडगोल यावरचे प्रश्न, त्यांचं या सगळ्यांचं पृष्ठफळ, घनफळ अशा प्रकारचे साधारण प्रश्न येतात. ते प्रश्न फारसे अवघड नसतात. तुम्ही जर थोडीशी सूत्रपाठ केली आणि जर तुम्ही भूमितीचा सराव ठेवला तर भूमितीचा प्रश्न चुकायचं बिलकुल कारण नाही. तुम्ही या वर्षीच्या प्रश्नपत्रिका पहा किंवा पूर्वीच्या प्रश्नपत्रिका पहा, तुम्हाला भूमितीचे एक ठराविक साचेबद्ध, फारसे त्यात जास्त विविधता आढळत नाही, तशा तशाच प्रकारचे प्रश्न रिपीट होत गेलेत, पण त्याचा अभ्यास असणं आणि माहिती असणं हे मात्र अतिशय आवश्यक आहे. काही विद्यार्थ्यांना उगाचच काय काय सिंपल प्रश्न असतात ते सुद्धा बऱ्याच वेळा अवघड वाटतात. आता उदाहरणार्थ ह्या वर्षी धाराशिवला एक प्रश्न आला. धाराशिवला प्रश्न आला, पहा असं मी इथं लिहितो प्रश्न, 12 मीटर लांबी 6 मीटर रुंदी आणि 5 मीटर उंची, 5 मीटर उंची असणाऱ्या सभागृहाला आतून छतासह रंग देण्यासाठी 50 रुपये प्रति चौरस, 50 रुपये प्रति चौरस मीटर दराने किती खर्च येईल, किती खर्च येईल? पहा, हा प्रश्न बघून काय विद्यार्थ्यांचं जमलिंग झालं. म्हणजे रंग तर द्यायचा आहे, सभागृहाला रंग द्यायचा आहे, त्याची माप दिलेत, सरळ सरळ प्रश्न दिलाय, मीटरमध्ये माप आहेत, सभागृहाची लांबी 12 मीटर आहे, रुंदी 6 मीटर आहे, उंची 5 मीटर आहे. आता रंग द्यायचा आहे सभागृहाला. बघा, सभागृहाला रंग देताना कसा द्यायचा आहे? छतासह, म्हणजे 4 भिंती, 4 भिंतींना तर रंग द्यायचा आहेच द्यायचा आहे, पण आणखी कशाला द्यायचा आहे? छताला. साहजिक आहे, तुम्हाला माहिती, जमिनीला तर कोण रंग देणार नाही का? देतील? जमिनीला कोण रंग देईल का नाही? आतल्या फरशीला एवढ्याच ठिकाणी असा रंग द्यायचा. आता हे गणित दोन प्रकारे सोडवता येईल. बघा, आता हे समजा जर ह्याला सभागृहाला जर आपण इष्टिका चिती असं समजलं तर इष्टिका चितीचं एकूण पृष्ठफळ, इष्टिका चितीचं एकूण पृष्ठफळ काढता येईल आणि त्यातून काय करता येईल, जमिनीचं क्षेत्रफळ तेवढं, जमिनीचं क्षेत्रफळ वजा करता येईल आणि 5 पृष्ठ म्हणजे 4 भिंती आणि छत असं 5 पृष्ठांचं क्षेत्रफळ म्हणजे एकूण पृष्ठफळ आणि त्याला रंग देण्यासाठी येणारा खर्च, हा एक पर्याय. किंवा मग काय करता येईल तुम्हाला माहिती, 4 भिंती असलेल्या खोलीचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र आपण समजा आता हे दुसऱ्या पद्धतीने बघू आपण. आता हे बघा, 4 भिंती असणाऱ्या, आता ह्याचं बघू सोल्युशन आपण. 4 भिंती असणाऱ्या खोलीचे क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर कसं काढतो आपण ते बघा. तिची परिमिती, आता एखाद्या आयताकृती सभागृहाची जर परिमिती काढायची असेल तर परिमितीचं सूत्र तुम्हाला माहिती, 2 कंसात लांबी अधिक रुंदी, हे की नाही? हे झालं परिमिती आणि त्याला उंचीने गुणायचं असतं. त्या चार भिंतीचं क्षेत्रफळ काढताना कशाने गुणायचं? उंचीने. मग किती येईल क्षेत्रफळ बघा, 2. किती लांबी खोलीची? 12 मीटर. रुंदी किती मीटर आहे? 6 मीटर. आणि उंची किती मीटर आहे? 5 मीटर. बघा मग हे 12 अधिक 6 18, 18 दुने 36, 36 गुणिले 5 किती? 180, बरोबर ना? 36 गुणिले 5 180 चौरस मीटर. हे कशाचं क्षेत्रफळ झालं? त्या सभागृहाच्या चार भिंतींचं क्षेत्रफळ झालं. पण आपल्याला त्या सभागृहाला छतासहित रंग द्यायचा आहे, मग छताचं सुद्धा क्षेत्रफळ काढावं लागेल. हे झालं चार भिंतींचं क्षेत्रफळ, हे की नाही? आता छताचं क्षेत्रफळ बघा, छताचं क्षेत्रफळ काढायचं असेल, छताचं क्षेत्रफळ कसं काढता येईल रे? छताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, हे की नाही? लांबी गुणिले रुंदी, आयताकृती छत आहे, लांबी गुणिले रुंदी काय बघा, लांबी किती? किती? 12 आणि रुंदी किती? 6, म्हणजे किती आलं? 72 चौरस मीटर. आता मग आपल्याला रंग देण्यासारखा सगळा एरिया किती क्षेत्रफळ झालं बघा, चार भिंतींचं क्षेत्रफळ किती? 180 चौरस मीटर. आणि भिंती वरचं छताचं किती? 72, म्हणजे किती झालं बघा हे 2 8 आणि 7 15, 252 चौरस मीटर, 252 चौरस मीटर. आणि प्रत्येक चौरस मीटरला खर्च किती? 50 रुपये, 50 रुपये खर्च. बघा काय आलं हे, शून्याला 0, 5 दुने 10, 5 5 25, 1 26, 5 दुने 10 आणि 12, किती रुपये खर्च येईल? 12,600 रुपये एवढा खर्च येईल. म्हणजे अशा प्रकारचं गणित दिसताना थोडंसं अवघड वाटतं, पण फारसं अवघड नाही. तुम्ही जर कन्सेप्ट समजून घेतला तर हे गणित आपल्याला सहजासहजी सोडवता येईल. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या वेळेस प्रश्नपत्रिका सोडवत असतो त्यावेळेस जितक्या वेगात आपल्याला ते गणित करता येईल तितक्या वेगात ते आपल्याला म्हणजे तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. म्हणजे आपल्याला 1 मिनिट सुद्धा पुरेसा वेळ नसतो, त्याच्यापेक्षा कमी वेळात ते गणित सोडवलं पाहिजे. तर माझी तुम्हाला विनंती, आपली जी ऑनलाईन पण बॅच आता सुरू होणार आहे त्या बॅचसाठी सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब ॲडमिशन घ्या आणि या आलेल्या म्हणजे 600 रुपयात शिकण्याची जी संधी तुम्हाला अकॅडमीने दिली आहे तिचा पूर्ण फायदा घ्या अशी विनंती करतो. धन्यवाद.